Hello friends, welcome to our new vlog. तर आज मस्त संडे आणि आम्ही मस्त सकाळी गरमागरम पोहे केलेत. आज तर सकाळी सूर्य कुठे उगवलाय माहीत नाही. आज आम्ही खूप लवकर उठलोय आणि प्रॉपर नाश्त्याच्या टायमिंगला नाश्ता करायला बसलोय. लोकांच्या घरी आठ वाजता नाश्ता होतो, आमच्या घरी दहा वाजता नाश्ता होतो. सो आता दहा वाजले ते आणि आम्ही नाश्ता करायला बसलोय. आणि नाश्ता वगैरे झाल्यावरती हे मला कपडे घ्यायला घेऊन जाणार आहे, काल गेममध्ये हारले म्हणून. काय काय खोटारडे?
खोटारडे. मी जिंकलोय.
काय मोठ्याने बोला ना.
मी जिंकलोय.
हा मग मग काय विषय तेव्हा तुम्ही जिंकले तर?
आज तो संडे है, पूरा दिन आराम होगा.
नाही, आ, तुम्ही मला घेऊन जाणार आहे आणि तुम्ही काल बोलले पण होते का जाऊ म्हणून. नाही तर बघूया काय होतंय. या तुम्ही सगळे नाश्ता करायला. ये मी जेव्हा म्हणते मला बाहेरचं खायचं, मग तुम्ही का नाही घेऊन जात?
चला.
सकाळी दहा वाजता नाश्ता केलाय गाईज आणि तेव्हापासनं आता वाजले ते संध्याकाळचे साडेसहा. तोपर्यंत नुसतं सकाळपासनं मोबाईल बघून टाइमपास केला आहे. दुपारपासनं आत्तापर्यंत चांगली झोप काढली आणि आता मी वरण भात लावला आहे कुकरचा. ऑलमोस्ट झालाच आहे सगळं, वरण भात वगैरे झालं आहे माझं. मी त्यांना म्हटलं खायचं आहे तर खा, तर नाही, त्यांना बाहेरचं खायचं आहे. आणि जेव्हा मी म्हणते ना मला बाहेरचं खायचं आहे, तर तेव्हा मला काय सांगता, no no it's not hygiene, it's not good for health. आ काय म्हटले? आ चला जाऊया. हं.
हे कुठं हरवले?
काय
चष्मा कुठे आहे? चष्मा द्या.
काय घालायचं बाकी आहे का? काय चम नाही घाला ना, छान दिसतंय, घाला.
शिक्षक वाटतो मी.
काय वाटतंय?
शिक्षक.
हं. घाला की. देखो ना गाइस, देखो ना, देखो ना, देखो ना गाइस, देखो ना, देखो ना,
कोणत्या साईडला जायचं?
देखो गाइस, देखो ना, देखो ना.
त्या साईडला जायचं का मग?
तुम्ही म्हणसाल तिकडं, असं काय माझं नक्की नाही मला काय खायचं. ये फायनली आम्ही पाणीपुरी खायला आलो. सो <laughs> आलो खरं, पण ना तिथे आल्यावर आम्ही खूप वेळ उभाच होतो. मला असं झालं होतं की रे यार राहुल, घरी डाळ भात खाल्ला असतं तर बरं झालं असतं, कारण की तो दादा इतक्या स्लो स्लो बनवत होता, पण टेस्ट टॉप क्लास होती पाणीपुरीची. शेव आम्ही पाणीपुरी खाल्ली, शेवपुरी खाल्ली, कच्ची दाबेली तर एक नंबर होती तिथे. मला लोकेशन माहीत नाही आहे, कारण की मी जास्त घराच्या बाहेर पडत नाही, त्याच्यामुळे मला लोकेशन्सची नावं जास्त माहीत नाही. पण नेक्स्ट टाईम पुन्हा गेले तर मी नक्की लोकेशन सांगेल तुम्हाला की आम्ही कुठे गेलो होतो पाणीपुरी खायला. मग येताना आम्ही मेडिकलमध्ये गेलेलो, काही गोष्टी घ्यायच्या होत्या म्हणून. टूथबर टूथब्रश, टूथपेस्ट आणि नोस्ट्रीप घ्यायच्या होत्या. सो येताना त्या गोष्टी घेऊन आले आणि घरी आल्यावरती चपात्यांचं पीठ मळायला घेतलेलं, कारण की ऑलरेडी जाताना मी डाळ वरण भात वगैरे करून ठेवला होता. म्हटलं आल्यावरती परत मग म्हणजे आमचं बाहेर जायचं प्लॅन झाला होता, पण आमचे शेठ दिवसभर झोपून होते, दिवसभर मोबाईल बघत होते. अजिबात मला म्हण विषय पण काढला नाही की चल आपण बाहेर जायचं ठरलं होतं, आपण बाहेर जाऊया. सो मग मी कंटाळून वैतागून म्हटलं जाऊ दे आता कुठे त्यांच्या नादी लागू, त्यांना एक दिवस सुट्टी भेस भेटते, सो जाऊ दे त्यांना एन्जॉय करू दे म्हणून मग मी पण स्किप केला माझा प्लॅन. मग ते झोपले होते, मग मला झोप येत नव्हती म्हणून मग मी उठले, वरण भाताचा कुकर लावला, वरण भात केला जायच्या आधी आणि मेथीची भाजी आणि चपाती करायची होती. तर सो ब मिरची वगैरे सगळं मी वाटून वगैरे गेले होते, म्हटलं आल्यावर डायरेक्ट फोडणी घालता येईल. सो मग मी इथे छान मेथीची भाजी केली आणि चपात्या वगैरे केल्या. आणि आता तर काय अकरा तारखेपासून बिग बॉस सुरू झालं आहे. सो मस्त आता एंटरटेनमेंट भेटलं आहे मला संध्याकाळचं काही ना काहीतरी बघायला. नाहीतर रोज तारक मेहता बघून बघून मी आता थोडं कंटाळले होते. मी खूप टी व्ही पर्सन नाही आहे, मला टी व्ही जास्त बघायला आवडत नाही. मी खूप कमी टी व्ही बघते आणि ते पण जर मला आवडत असेल काही गोष्टी तरच, किंवा मूवी लागला असेल एखादा तरच मला मी टी व्ही बघते, नाही तर मला जास्त टी व्ही बघायला आवडत नाही. किंवा सिरियल वगैरे ते तर मी कधी बघतच नाही सिरियल्स वगैरे. सो मग छान स्वयंपाक केला आणि मग नंतर आम्ही दोघं एकत्र छान जेवायला बसलो आणि बिग बॉस बघत बघत आम्ही जेवण केलं.